आली काय हो इंद्रकला तुई सून? हा आली तुई सून? आखाडी करायला गेली होती गुरुपौर्णिमेले, तर आली काय म्हटलं बा तुई सून? हा जेव्हा पाहिलं तेव्हा एकटी एकटी कामं करताना दिसतं. आता सून आली तर सुनीले कामं करायला लावत जाणं. हा तर आता तूच कामं करतं. आता कसं आहे, नवीन नव नव त्या सुनीले बोलताही नाही येत ना बटे. हा अलोकाबाई तूच सांग बरं, कसं काय बोलावं आपण दिले? हा त्याच्यानं मी काही फोन लावला नाही बापा. हा पोराला फोन लावायला लावला आता मुकेशले, तर तो म्हणे आता लावतो म्हणे मी फोन, आज फोन लावतो म्हणे न विचारतो म्हणे. 1-2 दिवसा पहिले बोलणं झालं तर 2-3 दिवस राहतो म्हणे बापा. तिची मोठी बहीण आली म्हणे, तर तिच्यासाठी थांबली होती ते. आता पाहतो आता काय म्हणते तर. तायच मागं आहे मग आता तर कामं. हा सून येपर्यंत आता तुलेच कामं करणं आहे. काय करता आता बाई अलोका बाई, करा लागते बा आता. हा आता नव नव त्या सुनीले बोलताही नाही येत ना कामाधंद्यासाठी. हा तर चालू आहे आता गती गती कामं. आज पाहतो याले मग याले सांगतो, आज लाव म्हणतो फोन, काय न काय नाही बोला लाव म्हणतो, विचारपूस करतो बाबा त्याला आज. हा ते तर आहेच म्हणा, नवीन नवीन काम असल्यावर काही बोलता येत नाही. हा जुना झाल्यावर काय रट्टे गट्टे पडून जाते, सवय पडून जाते एकामेकाच्या बोलण्याच्या. अजून सांग काय म्हणतो ती, कशी काय आली आज सकाळी सकाळी माझ्या भेटीले? अव काही नाही, आता अशीच घुमून राहिली. आता झडी पाण्याचे काय कामं धंदे चालून नाही राहिले, वावरा शेताचे कामं धंदे चालून नाही राहिले आता. हा त्याच्यानं घरी बसली होती, बोर होऊन राहिली होती. म्हटलं काय करावं बा, चला म्हटलं आता इंद्रकला बाईले भेटून यावं म्हटलं. त्याच्यानं आली होती बा तुला भेटाले. हाव काय ते तर आहेच आता, जडी पाण्याचे आता कामं धंदे तर राहतच नाही. आता मला तर बापा या कमरेच्या यानं तब्येतीच्या यानं घरीच राहावं लागते. हा कामाधंद्याला जायला भेटतच नाही. हा काय कामाधंद्याला जा, त्याच्यानं घरीच राही नाही बाबा आता कमरेच्या यानं, कंबरच गाडी दुखते ना. चांगलं आहे ना तर, आमच्यासारखं दिवसभरात उन्हात तानात तर नाही काम करायला लागत तुले. हा तेही आहे म्हणा, कामाला गेलं म्हणजे मजुराचे वाखे होते ना. हा काही पाणी लागते तर कधी ऊन लागते. हा उन्हापेक्षा तर ह्या पावसाळ्याचे बल्ले वाखे होते, दिवसभर पाणी जर आलं चिटीट पिटीट तर त्या पाण्या पाण्यातच ओलं होत राहावं लागते बापा. हा आणि कोणते कोणते कास्तकार तर एवढे भारी राहते व. हा पाणी चालू झालं तरी जा म्हणत नाही, आपल्यालाच पया लागते. म्हणून तर जात नाही मी बायाबरोबर. हा एक तर कंबर दुखते आणि कोणत्या बाया पात घेते नाही घेत, फालतू मग आपले वाखे होते. कास्तकार बोलते ना मग, येणं नाही होत तर येता कायले म्हणते कामाले, असे तसे बोलते, म्हणून काही येत नाही मी. हा फालतू कास्तकाराच्या बोलणे ऐकल्यापेक्षा घरी राहिलेलं पुरलं.
आई, मी कामावर चाललो. डब्बा गिब्बा झाला काय? हा आज थोडंसं लवकर जावं लागते, आता उघाड आहे तर ठेकेदाराने थोडंसं लवकर बोलावलं. पाण्या पावसाचं लवकर येऊन जा म्हणे, लवकर काम झालं तर लवकर सुट्टी देऊन देईन म्हणे. तर झाला असं डब्बा तर देऊन दे ना बांधून.
डब्बा व्हायचा आहे रे, भाजी शिजून राहिली आणि पोया झाल्याच आहे. थांब ना 5 मिनिट, हा 5 मिनिटात होऊन जाते.
बनवू ना मग, थोडंसं लवकर बनवू आई, कसं आहे मजुरा वाट पाहून राहिले.
हो रे करतो बापा करतो, एकटीलेच कामं करा लागते सारे. कामं करू करू इथं कंबर दुखते, हात दुखते, पाय दुखते. हा थांब 5 मिनिट, होतेच 5 मिनिटात.
बरं बरं कर, आरामात कर.
आणि लाव ना त्या बायकोला फोन लाव ना. हा येते का नाही येत? आखाडी झालीच नाही का आता? झाली असेल ना आखाडी आता, 10-12 दिवस तर राहिली. हा फोन लाव आणि बोलावून घे आज उद्या, कितीक दिवस राहते आणि कितीक दिवस नाही तर अजून.
मंगानी लावून पाहिला होता आई फोन, मंगानी फोन लावून पाहिला होता तर फोन काही उचलला नाही. आता अजून लावून पाहतो, थांब, तात तात देखत लावून पाहतो आता.
आता कशी उचलन फोन? आता माहित आहे ना फोन उचलला का काय येतं आणि काय येतं असाच म्हणशील म्हणून. हा आता काय उचलन ते फोन? लाव फोन लाव तिले आणि ये म्हणा इकडे सारे कामं पडले आहे म्हणा.
हो हो लावून पाहतो आई, थांब आताच लावतो.
उचलते रे? हा उचलते काय? फोन उचलून राहिली काय ते?
रिंग चालली आई, थांब ना, उचलन ना, कामागिमात असन ते. कुठं मोबाईल ठेवून दिला असन पाटी वाटीवर आणि काही कामं वामं करून राहिली असन म्हणून तिचं फोनवर लक्ष नसन. उचलन उचलन, थांब.
बापा भल्ली कामाची आहे रे तुझी बायको, भल्ली कामाची आहे, कामं करत असन वाल्या. हा कायचे कामं वामं काही नाही करत, बसली असन टीव्ही पाहत म्हणून काही लक्ष नसन तुझ्या फोनवर.
नाही बाई, कामागिमात असन ते, कामागिमात असन म्हणून फोन नसन उचलत.
हो काय? हा आईच्या घरी गेल्यावरच कामं सुचते काय? हा इकडे सासूरवाडीत काही कामं समजत नाही, सारे कामं तसेच्या तसेच दिवसभर पडले ठेवते. हा कामच सांगा लागते, हे करो बाई ते करो बाई. हा आणि तिकडे कामं समजते काय? तिकडे समजते बरोबर कामं. हा तिकडे कसं समजते बरोबर कामं केले पाहिजे म्हणून. हा आणि इकडे काय होते मग कामं करायला? तिकडे मस्त आईला कामं नाही करू देत आहे ना. हा माईले सुख देते आणि सासवाईले म्हणते करा म्हणते कामं तुम्ही बापा, कशा सुना आहे तर.
थांब ना बाई, काय चालू होऊन जातं तू तर कवा बी. हा कुठची गोष्ट कुठं घेऊन जातं. थांब ना आता, उचलन फोन, कामागिमात असन. इथं गोष्ट कोणतं चालू आहे ना, गोष्टी कोणत्या करतं. थांब ना आता जराशी.
हॅलो, हां बोला बोला ना. काय म्हणतो ते?
अहो मी म्हणतो झालंच नाही का बा तुझ्या पाहून पण आता? हा आता कामाधंद्याला जावं लागते, सकाळी डब्याचा संध्याकाळी डब्याचा वाखा होते ना, तर मी म्हटलं आज येतो म्हटलं मग तुला नेवाले. हा आता तर कामाला चाललो, 3 वाजेपर्यंत येतो वापस कामावरून, आणि 5 वाजता येतो मग 5च्या एसटीनं तुला घ्यायले. हा तर तयारी गियारी करून ठेवतो म्हणतो.
अव तर आता मी म्हणतो ते का बा आज माई बहीण जी आली आहे तर तिच्या संग आज मी चालली बा घुमाले. हा तर उद्या आले असते. हा उद्या येऊन जाणार संध्याकाळी. उद्या जर संध्याकाळी आले असते तर उद्या येऊन गेली असती मी. हा थांबू थांबू द्या ना आता आजचे दिवस, मग कुठं 10-10 वेळा यायला भेटते. तुम्हाला तर माहिती आहे मग तुम्हाला कामं धंदे राहते, मग इकडे तिकडे कुठं यायले की भेटतच नाही मग. हा थांबून जाता आली आहे तर ह्या वेळेस.
आता प्रत्येक सणाले एवढे एवढे दिवस राहायची तर कसं होईन आता? हा इकडे कामाधंद्याची आपत होते ना. हा आता पुढं अजून लय सण आहे तुले जाय आले. हा अजून आता 19 तारखेला रक्षाबंधन आहे, रक्षाबंधनला जाशील तेव्हा 2 दिवस राहशील. हा तर कर आज तयारी, आज येतो मी घ्यायला तुले.
आता रक्षाबंधन आहे तेव्हा आहे हो, आता रक्षाबंधनले थोडी एवढे दिवस राहणं होते.
होते रक्षाबंधनला राहायचं 2 दिवस. आता कर आज तयारी, इकडे आईची बी तब्येत बरोबर राहत नाही. हा तिच्या तब्येतीकून काही जमत नाही आता. हा तर कर आज तयारी संध्याकाळी.
असं मामीजीचं काम वाटते हे तुम्हाला फोन लावायचं. हा त्याला तर चांगलं नाही वाटत मी इकडे आली म्हणजे. हा आता मीच तर करतो ना कामं, तिकडे राहिली म्हणजे मी नाही तर कोण करते. आता आली आहे आजचे दिवस तर आजचे दिवस हे करता, थांबून जा ना आता.
नाही नाही, कर तयारी कर, आज येऊन जातो लेकाले, माया बी वाखावून राहिला. कर तयारी आज.
हो हो करतो.
काय म्हणते? हा काय म्हणते छाया, कधी येतो म्हणते?
येतो म्हणते, हो येतो म्हणते, करून ठेवतो म्हणते तयारी. तर कामावरून येतो मी 3 वाजता, 3 3:30 वाजता, आणि त्या 5च्या एसटीनं चालला जातो मग घ्यायले. हा तर आज येतो म्हणते ते, आज येऊनच जाते ते संध्याकाळपर्यंत.
नाटकं केले असेल तिनं पहिले. हा थांबून जा एक दोन दिवस, थांबून जा एक दोन दिवस.
आता तेवढं तर कोणाला वाटते बाई का आता आपल्या घरी गेली तर थांबा बाई एक दोन दिवस म्हणून. हां, तर करतो म्हणते ते तयारी, येतो म्हणते संध्याकाळी. तर संध्याकाळी जातो मी आणि घेऊन येतो मग तिले.
ठीक आहे, जाय घेऊन ये. फालतू एक तर इथं आपतून राहिली कामाधंद्याची.
हो हो, आणतो आज. तू बनव बरं डब्बा, डब्बा बनव, जा लागते मला कामाला आता.
बरं थांब 5 मिनिट, बनवतो 5 मिनिटात. असं राहते बाबा मग लोकाबाई. हां असं राहते बा सुनायचं, त्याच्याच मागं घुमत राहा लागते. हां आता हप्त्याभरापासून जाऊन बसली, असं नाही का बा स्वतःहून फोन करावा आपण नवऱ्याले आणि बोलावा घ्याले म्हणून. हां जाऊन बसली आता एवढ्या दिवसापासून. हो ना लोकाबाई, काय सांगावं बा आता. चाल बाप्पा करतो आता डब्बा बनवून देतो याचा, अजून घन घन करत नाही तर डब्बा नाही होणार टायमावर तर. बरं करले काले डब्बा, येतो मी बी. हो येतो मग, मीच येतो त्या घराकडे. हे कामधंदे करतो थोडेसे आणि फुरसत झाली दुपारी का मीच येतो त्या घराकडे. कोणाचा फोन होता हो बाई? हा कोणाचा फोन आला होता? जवाई होय का जवाई?
हा, कोणाचा फोन येणार आहे? जवायचं आहे ते.
काय म्हणे मग जवाई बुवा?
काही नाही, ते जवाई बुवा म्हणे येत नाही का बा म्हणे घरी. हा, आईची आपत होऊन राहिली म्हणे कामाची, कंबर दुखते म्हणे आईची, तर कामधंदे काही होऊन नाही राहिले म्हणते तिच्याकडून, तर ये म्हणते कामं करायला असे म्हणे ते. बुढीनं फोन लावला असन, म्हणत असन एवढ्या दिवसाची गेली आली नाही, हा फोन लाव घेऊन ये असे म्हणत असन बुढी.
तर बरोबर आहे ना हो, आता त्याच्याकडून बी आता कामधंदे होत नाही ना. हा कामधंदे काही होत नाही त्याच्याकडून आता. आता आपल्यालाच करावं लागते आता. आता तू सून आहे त्या घरची, तर सारे कामं गिमं आता तुलेच निपटून आहे. हा पूर्ण घर आता तुलेच सांभाळणं आहे ना, त्या भरोशावर घर आहे आता ते. आता तू नाही सांभाळशील तर कोण सांभाळन?
जाऊ दे तुले तर बस, तू तर नीरा माझ्या सासूचाच कळ घेतो, माय माय होय का माई सासू होय तू काही समजत नाही बाबा.
तसं नाही आहे व, तसं नाही राहत. हा आता तूच सांग, आता तू नाही तर कोण करशील आता त्या घरचे कामं? हा आता तूच आहे ना सून, मग मग आता माहेर थोडी होते, काही कामं केले काही नाही केले तर काही नाही होत. हा आणि सासू सासराई संग थोडंसं चांगलं राहावं लागते. अशी हेक्कडसारखी राहीन तर मग कशी होशील? हा नेहमीच रोजचे सकाळ संध्याकाळचे भांडणं व्हायचे मग तुमचे तर.
हा आलं लक्षात माया, आलं लक्षात, दिमागात गाठ बांधून ठेवतो आता, करतो संध्याकाळी तयारी आणि चालली जातो.
अहो तसं नाही म्हणत मी तुले, चालली जाय म्हणून सांगून राहिली मी तुले.
हा ठीक आहे ना, आलं माझ्या लक्षात आलं, जाय कर तू काम कर बरं.
जाऊ दे या पोरीले तर सांगणं म्हणजे मूर्खपणाच आहे बापा, ऐकतच नाही.